परत झाकायला पिशव्या ठेवा त्या.
एकदा हवा वगैरे फुगून पातळ आहे लय. पाय माग
चल कुठं मागा.
सर, माग सर, चटीच्या खाली गेला तर चालतंय.
लाईट चालू होते ना, लाईट इकडे कुठं
तुम्ही दोघांनी निर्णय घ्यायला पाहिजे, परत निर्णय माझ्यावर सोडता तुम्ही. दोघांनी घ्यायचा ना.
कुकरचा डबा.
दिदू.
मुंगी बाहेर नको.
सपाट घे.
मुंगी.
तुमच्या हाताला कुंकू होतं ना, ते लागलं.
सगळं.
हा हा मिल्क पावडर आणि दुधाची केलती.
किती सांग.
जाऊ द्या, चला.
वास कसा आला? बस का एवढं?
काढ, टाक भरून.
एक किलो होईल.
बरे बच्चा.
हा, टाक.
साखर तीस किलो.
असू द्या की. का लय रुपये झाले, बाराशे रुपये.
हम्म, हे घ्या मग.
एवढं पीठ टाकू?
हम्म.
करा मिक्स चौकड मागे हो.
सापडला का नाही?
हातात घेऊन मागे ना, कसं कसं.
द्या होता थोडा एवढा.
याच्यात का टाकलेला आहे मैदा?
बरं, टाकू द्या, असू द्या.
टाकलेला आहे, टाकलेला.
द्या द्या द्या. खाऊन खाऊन बघा. मैदा टाकलाय तरी द्या.
नाही, वास आहे की वास खाऊन कळतं की नाही?
वास नाही, पण मैदा टाकलेला तरी खाऊन बघा तुम्ही. आता झालं का?
हा, झालं झालं. धरा तुमच्या ह्याच्यामध्ये. सर, काढा.
इकडं पण टाकते थोडं.
मिल्क पावडर टाका थोडं, टाका.
हे पण घ्या थोडं. एवढे. हा, तुम्ही सगळे व्हायरल होणार आहेत.
आता व्हायरल होणार आहे तुम्ही. तुम्हाला तरी बोला.
सांगा, तुम्ही तरी रेसिपी सांगा हो, कोणतरी रेसिपी सांगा.
बोलायला येत नाही.
व्हायरल होतं का बघ.
हो?
व्हायरल होतं का बघ.
आनंद.
पटा उकळी झाली.
येऊ द्या ना दोन दिवस, स्वयंपाकाला येतो आपल्याला.
हा, द्या कोण टाकून डायरेक्ट.
करतानाच पाक जास्त करा, कारण का वसून घेतल्यावर काहीच नाही राहिलं.
पप्पा थोडं.
होणार आहे एवढाच आता.
तीस पस्तीस लिटर पाणी जास्त
आपल्याला पातळ्यामुळे तसं वाटतं.
इकडे येते.
आणि बाजूला जा.
मम्मी म्हणली झाडून.
ऐक ना, पोरांना सांग ना जरा साईडला बस. टाकी घ्या खाली तिकडे.
कसं आहे, पाईप नाही तर गॅस कमी करा ना.
लांब घ्या ना. हो, पलीकडे नाही, ते तुम्ही गरम झाले, तुम्ही तिकडे घ्या. इकडे घ्या म्हणलं, तुम्ही टाकी खाली घ्या की.
माझं काय नाही, गुलाबजामुनचं पुन्हा कनेक्ट करशील.
जागा सपाट नाहीये.
वाढा, फुल वाढा. बस बस.
आताशी घाण वर आली.
मम्मी, तुझं काम झालं?
कोणी नाही, कोण गेलं?
चहा आवाज येते दारातून. दारात झाले आनंद दीदीला म्हणा, मम्मी चहा सांगितलं असं सांगू. जाऊ दे, मोबाईल ते चार्जिंग लावून आपण.
जाऊ दे, लेट झालं जरा.
त्या लग्नाला असेल बनावं लागेल.
गुलाबजाम नाही ठेवायचे, दुसरं ठेवू काहीतरी.
मग दुसरं काय ठेव? हे ठेवू ना बरं का. अं,
कोणता मावल्या? हे राहू दे बरं, आता गुलाबजाम खायचं
नाही, त्यांची इच्छा असेल तर आपण कशाला
त्याला करायचं पुढे गणपती काय करतात?
पैसे घेऊन कांदा नको
भात केलाय, मसाले भात.
नंतर खाऊ.
मग ती आतमध्ये पोरगी जा आतमध्ये.
छजू आमटी भूक लागली मला.
हो, ऐका ना, आपल्याकडे ते मिल्क पावडरचे दोन पुढे तसेच आहेत.
आपण शेवटला काय करायचं? आपण बसून जाऊ, बघू काय.
कितीला डबा वाढवला लागला.
रुपये वाढले.
तेल असं उकळायचं,
हा एक रिअल
आणि घरातले का बाहेर का?
दोन दोन हुशार बाया उकडून उभा करायच्या, म्हणजे जरी काही चुकलं तरी सांगतात पटापट.
बघा एवढे बनवलेत ना तुम्ही.
हा भेसळ खवा नाहीये.
आणि ते जसं म्हणतील तसं आपण करून घ्यायचं. आणि हे बघा आता लाल झाले तर बाहेर काढायच्याच मार्गाला आहे ते.
हलवा, हलवा थोडे, हलवा.
नाही तर त्यांनी थोडं स्त्रियांनी सांगितलेलं आहे थोडं हलवून घ्या म्हणून, त्यांच्या नियमानुसार चालायचं.
त्यांच्या नियमानुसार चालायचं.
चुकलं तर मग पुन्हा मार खायची असते.
म्हणूनच उभं राहिलं सुद्धा आता एकदम चुकलंच नाही पाहिजे.
हां कसं आता कसं करायचं तुम्ही सांगा.
आणि आणि इकडं इकडल्या हातात मोबाईल घेतलेला आहे, चुकलं तर मागून मुक्की.
हे थोडं
नाही बाबा, नवऱ्याला बुकी कशी मारावा?
थोडं लाल झालेलं आहे, आता काढून घेऊया.
नाही, उद्या थोडं लाल.
माऊली, माऊली, आत नाही
बरं बरं बाहेर राहू दे म्हणतात, तळून घेऊ आपण अजून.
अरे चांगलं सोड की. आ, उद्या सोड.
ही बघा आता ही युट्यूबवाले तुम्ही बघा, हे हे असे झाले, असे लाल होत सोडायचे.
युट्यूब वाले.
खायला बोलवा.
खायला नंतर उद्याच्याला संपल्यावर.
कसं झालं म्हणा की.
हां हां आणि आता सगळेजण तुम्ही ना गुलाबजामुन संपल्यावर खायला या.
हो, आमंत्रण द्या.
अरे काम करते म्हणा.
ए का बसा ना.
हां हे काय आता लाल झाले बघा.
काढा.
हो आता बास करा म्हणजे हो काढायला लागले आता.
काय म्हणते तिथं सांग. चल चल म्हणते पुढं चल चल
त्या पोरी सुरी पाच जशाने कामाच्या घरी काही करीत नसेल. हिने जमले गुलाबजाम गोळ्या किती फुटले याच्यात.
हा.
कुणा
तर घाबरती नाही लेकरं.
नका नका.
काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं, नुसतं ते
ऑटोमॅटिक जाते ते.
अहो ते भिजन तसे जात.
बरोबर.
एका वरची बाई माणसं करताय का?
काय आम्हा दोघालाही करायचे
काही करा तुम्ही जा इकडे, मी काढून
नाही नाही,
नका
देते.
हळूहळू येत.
सरक बाजूला.
अहो करपायला लागलेत खालचे.
हा ते ताईंनी हे केलं नाही, मी काय करू त्याला.
अहो मी काढून देते पटापटा.
अहो बघा आता
काढा तुम्ही, बोट बुडवता त्याला.
हो का हे घ्या, असं बोट बी तळून घ्यायची.
हो, बोला ना.
एकदम
थोडा टाइम.
चवीनुसार बोट तळून घेतलेली आहे.
ये इथं कार्यकर्ते थांबले पण काही काम करत नाही.
हो, डिटेल पाठवतो आणि उद्या जमला वेळ मिळाला तर
तेव्हा ते आचार्य तिकडे सांगा त्या डिटेल पाहिजे म्हणून. आचार्याचा एकदा फोटो काढा.
याला निगडीला. हो.
काय
थांबा थांबा, तुम्ही काढा की ते तुमचं काय मध्ये.
तुम्ही करा.
असं आहे वय.
तुम्ही एक मिनिट सोडा, तुम्ही हे करता, मी तुम्हाला हलवून देते, मग पुन्हा हलवा.
बरं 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 चालेल.
एक कप टी तुमने हमें दी.
बघ आता ह्यांनी ह्यांनी बुडात नेऊन सोडलेले आहेत. आता वरी कवा येतील त्याची पंचायत आहे.
वर आल्यावर तुमच्या हातात देणार आहे.
ही वर आल्यावरच माझ्यापाशी येणार आहे.
आपल्याला काही मध्ये बोलता येईना, महिलांचे डोके चालू आहे.
महिलांचे हात बी चालू आहेत, कृष्णाला फक्त डोकं दिसलेलं आहे. काय बोला ना तुम्ही
हम्म.
फक्त महिलांचे पाय बंद आहेत.
काय बोला हलवा त्याने आता.
सारखं आता
त्यात ह्यात आहे का नाही?
हे लय जड आहे.
आणि सोपं पण दिसतंय.
माय कधी ये इकडे बघा, इकडे इकडे इकडे
इकडे फिरकलेच नाही.
आधीला चला आरा होता.
जमे.
स्टोरेज भरत, चार्जिंग नाही तर चार्जिंग लाव.
का?
याच्या एवढं गुटखा खाऊन चुकलं तर.